मित्रांनो, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा नेहमी अंधारात राहतो का? किंवा तुमच्या घराचा मुख्य दरवाजा हा दक्षिणमुखी आहे का? मित्रांनो, हे असे प्रश्न आहेत, या अशा समस्या आहेत ज्याचे निराकरण करणे अत्यंत महत्त्वाचे असते. पण आजचा आपला प्रश्न, आपली आजच्या ह्या व्हिडिओमध्ये माहिती आहे ती म्हणजे तुमच्या घराचा मुख्य दरवाजा रात्री अंधारात राहतो का? आणि भरपूर लोकांचा तर दिवसासुद्धा मुख्य दरवाजा अंधारातच राहतो. जे लोक फ्लॅट सिस्टीममध्ये, अपार्टमेंटमध्ये राहतात, तर त्यांच्या दरवाजाच्या लॉबीमध्ये किंवा अपार्टमेंटमध्ये जिथे दरवाजा, मुख्य दरवाजा आहे तिथे अंधार असतो, सूर्यप्रकाश येत नाही. किंवा तुमचं स्वतःचं घर आहे किंवा फ्लॅटमध्ये राहतात, सूर्यप्रकाश तर येतो पण रात्रभर आपला दरवाजा अंधारात राहतो. तर ही खूप मोठी समस्या आहे मित्रांनो. कारण ज्या घराचा मुख्य दरवाजा हा दिवसा किंवा रात्री अंधारात राहत असेल त्या घरात नकारात्मकता वास करते, त्या घरात वाईट शक्ती वास करते, त्या घरामध्ये राहू केतूचा वास असतो आणि त्या घरामध्ये प्रत्येक समस्या ही येऊ पाहते. कटकटी, वादविवाद, आरोग्याच्या समस्या, आजारपण, पैशाच्या समस्या, एकमेकांच्या न पटणं अशा समस्या त्या घरात येऊ पाहतात. म्हणून मित्रांनो, यासाठी सोपा उपाय आहे तो म्हणजे जर दिवसा फ्लॅटमध्ये आपण जर राहत असू तर दिवसा सुद्धा जर आपल्या मुख्य दरवाजावर अंधार पडत असेल तर तुम्ही तिथे एक छोटासा लाईट लावून घ्या. म्हणजे त्या लाईटाचा उजेड आपल्या दरवाजावर पडायला पाहिजे. आणि दिवसा जर पूर्णपणे सूर्यप्रकाश तुमच्या मुख्य दरवाजावर पडत असेल, येत असेल आणि रात्री जर अंधार होत असेल तर मग रात्रीसाठी पूर्ण रात्रभर एक लाईट तिथे लावून घ्या, जेणेकरून आपल्या मुख्य दरवाजावर त्या लाईटाचा प्रकाश पडेल. तुम्हाला फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची की 24 तास आपला दरवाजा हा प्रकाशाच्या उजेडात पाहिजे. मग तो सूर्यप्रकाश असू द्या किंवा तुम्ही लाईट लावून प्रकाश करत असाल, कोणताही प्रकाश असू द्या, पण आपला मुख्य दरवाजा हा कधीच अंधारात नसायला पाहिजे. कारण अंधारात जर आपला मुख्य दरवाजा असेल तर मग समस्या येऊ पाहतात, वाईट समस्या, वाईट ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा. गावाला गेले तरी लाईट लावून जा, छोटासा बल्ब लावला तरी चालेल, फक्त प्रकाश आपल्या मुख्य दरवाजावर पडायला पाहिजे. तर मित्रांनो, या गोष्टीची काळजी नक्की घ्या. आपला मुख्य दरवाजा हा प्रकाशात राहील, उजेडात राहील याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.